हिंदू धर्मात नवरात्रीत विशेष महत्त्व आहे. 22 सप्टेंबर रोजी सुरू झालेली शारदीय नवरात्री 2 ऑक्टोबर रोजी दशमी तिथीला संपणार आहे. ह्या 9 दिवसात देवीच्या 9 रूपांची विधिपूर्वक पूजा केली जाते आणि कन्यापूजन हा विधी ह्या नवरात्रात केला जातो. हा खूप महत्त्वाचा विधी असून तरुण मुली या देवी दुर्गेचे रूप आहे, म्हणून नवरात्रीत मुलींना आमंत्रित करणे आणि त्यांची पूजा करणे आणि त्यांना जेवू घालण्याची प्रथा आहे. काही लोक पहिल्या दिवशीपासून देवीची पूजा करतात, तर बरेच जण महाअष्टमीला आणि नवमीला कन्यापूजन करतात. मुलींच्या पूजेला कंचक पूजा असंही म्हणतात. हिंदू धर्मात मुलींना दुर्गेचे रूप मानले जाते. नवरात्रीमध्ये मुलींची पूजा केल्याने सर्व तुमच्या आयुष्यातील सगळ्या समस्या दूर होतात. नवमी तिथीला पूजा केल्याने, मुलींना जेवण दिल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. नवमी तिथीला भेटवस्तू देतात, मुलींना जेवण घालतात. शारदीय नवरात्रीत संपूर्ण भारतातील लोक उपवास करून मातेची पूजा करतात. कन्येचे पूजन केल्याशिवाय आपले हे उपवास आणि व्रत सफल होत नाही असे मानले जाते. सहाव्या नवरात्रीनंतर लोक मुलींची पूजा करू लागतात. नवरात्रीत कन्यापूजनाला विशेष महत्त्व आहे. कन्यापूजनामध्ये मुलींचे वय 2 ते 10 वर्षांदरम्यान असावे. कन्यापूजन अतिशय शुभ मानले जाते. धार्मिक ग्रंथानुसार महादुर्गा भक्तांचे कल्याण करण्यासाठी स्वर्गातून पृथ्वीवर येत असते. नवरात्रीत नवमीला विशेष महत्त्व दिले जाते. या दिवशी दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. यावर्षी नवरात्री नेहमीप्रमाणे 9 दिवसाची नसून 10 दिवसाची आहे. त्यामुळे महाअष्टमीला आणि नवमी या तारखेविषयी काही लोकांना संभ्रम आहे. कोणता दिवस शुभ असणार आहे, कन्यापूजनासाठी कोणकोणते भेटवस्तू द्यायची आहे, या संपूर्ण गोष्टीची माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तुमचे सर्वांचे स्वागत आहे माझ्या Namus Lyfमध्ये. हिंदू कॅलेंडरनुसार अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील अष्टमी तिथी 29 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजून 31 मिनिटांनंतर सुरू होते आणि 30 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजून 6 मिनिटांनी संपणार आहे. त्यानंतर नवमी तिथी येईल, जी की 1 ऑक्टोबर रोजी 7 वाजून 1 मिनिटांनी सुरू होईल. महाअष्टमी 30 सप्टेंबर 2025 रोजी आहे आणि महानवमी 1 ऑक्टोबर 2025 रोजी आहे. तर अष्टमीला किंवा नवमीला छोट्या छोट्या कन्येचे पूजन हे अत्यंत शुभ मानले जाते. लहान मुली मा दुर्गेच्या स्वरूपात पूजले जातात.
देवी भागवतात नऊ कन्यांचे खूप महत्त्व सांगितले आहे. 2 ते 10 वर्षांच्या मुलींचे पूजन आणि मानपान केले जाते. कुमारिका पूजनाने धन, बल, आयुष्य, दीर्घ आयुष्य होते. यामध्ये 3 वर्षाच्या कन्येला त्रिमूर्ती आणि 4 वर्षाच्या कन्येला कल्याणी, 5 वर्षाच्या कन्येला रोहिणी आणि 6 वर्षाच्या कन्येला कालिका आणि 8 वर्षाच्या कन्येला शांभवी आणि 9 वर्षाच्या कन्येला दुर्गा आणि 10 वर्षाच्या कन्येला सुभद्रा असे म्हणले जाते. या कन्यांच्या पूजनाने अनेक लाभ मिळतात. जे लोक अष्टमी नवमीला कन्यापूजन करतात, प्रसाद घेऊन उपवास संपवतात, त्यांना माता दुर्गेचा विशेष आशीर्वाद मिळतो. कन्यापूजन करताना कन्यांना स्वच्छ जागेवरती बसवायचे. सर्वप्रथम स्वच्छ पाण्याने त्यांचे पाय धुवायचे आहे. पाय धुतल्यानंतर पायाला स्वस्तिक काढून घ्यायचे, हळदी कुंकू लावायचे, फुलं व्हायचे आहे आणि त्यांना ओवाळून घ्यायचे आहे. त्यांचे अशा पद्धतीने त्यांचे पूजन करायचे आहे. अशा पद्धतीने त्यांचे पूजन करायचे आहे. कन्यांचे आवडीचे पदार्थ करायचे आहे. तुम्हाला जे वाटेल ते दक्षिणा द्यायची आहे. 11, 21, 51, 100 या पद्धतीनं दक्षिणा द्यायची आहे आणि भेटवस्तू पण द्यायची आहे. कन्यापूजनेसाठी 2 ते 10 वर्षांच्या वयाच्याच मुली पाहिजे. पूजा करण्याची परंपरा आहे. 2 ते 10 वर्षाच्या मुलींची पूजा करण्याची परंपरा आहे. 2 वर्षांच्या मुलींची कन्याकुमारिका असून, 2 वर्षाची मुलगी कन्याकुमारिका असून तिची पूजन केल्याने दारिद्र्य दूर होते. 3 वर्षाच्या कन्याची त्रिमूर्ती असून हिच्या पूजनाने सुख समृद्धी येते आणि 4 वर्षाच्या कन्याची पूजा केल्याने घरात कल्याण होते. रोहिणी रूपात 5 वर्षाच्या कन्येला पूजल्याने आजारातून मुक्ती मिळते. 6 वर्षाच्या कन्या ही कालिका रूपात असून हिची पूजा केल्याने राजयोग प्राप्त होते. 7 वर्षाची कन्या ही चंडिका रूपात असून ऐश्वर प्रदान करणारी असते. तर शांभवी रूपात 8 वर्षाच्या कन्येची पूजन केल्याने विजय प्राप्त होते. 9 वर्षाच्या कन्या दुर्गादेवीचे रूप असून पूजा केल्याने शत्रूंचा नाश होतो, शत्रूंचा नाश करते. सुभद्रा रूपात 10 वर्षाच्या कन्याचे पूजन केल्याने सर्व इच्छा प्राप्त होतात. कन्यापूजनाच्या वेळी मुलींना फुलं देणे शुभ मानले जाते. कन्यापूजनासाठी मुलींना गोड फळं देतात, आंबट नसावे. जेवणात गोडधोड असावे. खीर, शिरा, पोळी असे पदार्थ असावे. मुलींना कपडे देण्याचे विशेष महत्त्व आहे. तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार भेट द्यायची आहे. मुलींची संख्या 7 असावी, यांच्याबरोबर 7, 9 अशी असावी. यांच्याबरोबर एका मुलाची पण पूजा करायची आहे. हे बटुक भैरवाचे रूप मानले जाते. अशा पद्धतीने एका मुलाची पण यांच्याबरोबर कन्यांबरोबर पूजा करायची. पूर्ण भक्तिभावाने आणि अंतःकरणाने ही पूजा आपल्याला करायची आहे. शेवटी देव भक्तांच्या मनातील शुद्ध भावना याचीच परीक्षा बघत असतो. नवरात्रीच्या काळात तुम्ही एका कन्येचे पण पूजन करू शकता. जर तुम्हाला 7 किंवा 9 कन्या जर नाही मिळाल्या तर एक कन्या ही देवीचे प्रतीक असे म्हणले जाते. सर्व देवींचा आशीर्वाद मिळतो. कन्या जेवताना कन्या जेवणात खीर, पुरी, हलवा हे जेवण द्यायचे आहे. मुलींना भेटवस्तू द्यायची आहे. त्यांना तुम्ही लाल कलरच्या वस्तू द्यायच्या आहे. मुलींना त्या वस्तू द्यायच्या आहे, त्या पाहून त्या आनंदी होतील अशा पद्धतीने वस्तू द्यायच्या आहे. कन्येला नारळ द्यायचे आहे. कन्यांना शृंगाराचे सर्व सामान द्यायचे आहे. यामध्ये तुम्ही मेहंदी कोन, शृंगाराचे सगळे सामान द्यायचे आहे. मुली पाहून खुश होतील अशा प्रकारे पूजा, कन्येचे पूजन करून आपल्याला देवी दुर्गेचा आशीर्वाद घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे पूजन केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा.